कल्याण शहरात दारूसाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून 5 जणांनी घरात शिरून एका व्यक्तीवर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या 19 वर्षीय सानिया बागवान या तरुणीचा मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना कल्याण पश्चिमेतील इंदिरानगर परिसरात घडली. आरोपींनी लाकडी दांडग्याने हल्ला केला असून सानियाचे वडील निसार सय्यद गंभीर जखमी झाले आहेत. घटनेनंतर महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या पथकाने केवळ 1 तासात 5ही आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे कल्याणमध्ये संतापाची लाट पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये काल दिनांक 5/5/2025 रोजी सायंकाळी 7:30-8 वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी आहे निसार सय्यद नजीर सय्यद हे इंदिरानगर परिसरात बसले असता तेथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही. त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली. त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला. त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली. मुलाने त्याच्या मित्रांच्या साहाय्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादीस, त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. या गुन्ह्याचा तपास करीत असताना महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक, पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांचे पथक यांनी कोणत्याही वेळेचा विलंब न लावता तत्काळ 5 आरोपींना अटक केलेली आहे. गुन्ह्याचा तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे.
India news 24 bureau report, Kalyan.